मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आज जागतिक महिला दिन या अनुषंगानं ग्रामीण भागातील महिला काय भूमिका बजावत आहेत हे आपण पाहणार आहोत. आजची महिला कोणत्याही क्षेत्रात सध्या मागे राहिली नाही. शेतीकाम, घरचं काम, रोजंदारी, सरपंच, सदस्य, शिक्षिका, लघुउद्योग असो असे सर्व क्षेत्र आणि पदावर महिला आज मितीला स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभी आहे. शासनानं दिलेल्या अधिकाराची जबाबदारी काटेकोरपणे महिला पार पाडत आहे. खटाव तालुका हा हुतात्म्यांची नगरी आणि दुष्काळी भाग आहे. अशा या तालुक्यातील ग्रामीण भागात बोंबाळे, कातर खटाव अनेक गावातील खेड्यापाड्यातील ग्रामपंचायतमध्ये महिला सरपंच पदावर विराजमान आहेत. गावातील रस्ते, नळ, पाणीपुरवठा, वीज, शासनाचे नवीन विकास कामांचे उपक्रम राबवत आहेत. हीच कामाची पोहोच पावती आजच्या जागतिक महिला दिनानिमित्त सांगावीशी वाटते. हल्ली ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या शेतात काम करण्यासाठी रोजगारी म्हणून भांगलणे, कोळपणे, ज्वारी काढणीचे महिला उन्हातान्हात दिवसभर काम करून आपला प्रपंच चालवतायत. ग्रामीण भागात आज मितीला तसे पाहिले तर उच्च शिक्षण घेऊन सुद्धा अनेक जणी महिला घरातच आहेत. घर संसार पाहून मुलांना शाळेतून आणणं आणि सोडणं ही जिम्मेदारी पार पाडत आहे. अनेक शासकीय ठिकाणी शासनाच्या योजना महिलांसाठी असतात. महिला सक्षमीकरणासाठी त्यांना अनुदान दिलं जातं. लाभार्थी म्हणून महिलांना पुढे केलं जातं, परंतु खरा लाभ त्यांना मिळत नाही. खरा लाभ मिळवून देण्यासाठी पुरुषांनी त्यांची वैचारिकता बदलण्याची गरज आहे. गेल्या काही वर्षांपासून समानतेचे वारे वाहू लागलेत. भारतीय राज्यघटनेनं सर्वांना समान मानलंय. त्यामुळे आज महिला उच्च शिक्षण घेत आहेत, उच्च शिक्षण घेऊन विविध क्षेत्रात काम करत आहेत. ही बाब कौतुकास्पद आहे. पण स्त्री घरी आल्यानंतर तिची काय अवस्था असते हे एक महिला सांगू शकते. आजही अनेक महिला बंधनामध्ये अडकून जगत आहेत. अशा तऱ्हेने आता पुरुष मंडळींनी स्वतःमध्ये एकदा डोकावून पाहून स्त्रियांना खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज निर्माण झाली आहे. पाहुयात मायभूमी न्यूजनं घेतलेला स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत बोंबाळे या ठिकाणी आज महिला जागतिक महिला दिनानिमित्त आज सरपंच मॅडमसुद्धा आहे तिथे, त्यांच्याकडून आपण विकास कामाबद्दल जाणून घेणार आहोत. काही इथं महिला ग्रामस्थ आहेत आणि सदस्यसुद्धा आहेत, तर यांच्याकडून आपण एक महिलासुद्धा एक विकास कामात किंवा शासकीय पदावर रुजू असतात, हे आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त जाणून घेणार आहोत. तर सरपंच मॅडम, सांगा तुम्ही, तुमचा एक कार्यकाळ तुम्ही म्हणताय साडेचार वर्ष झाली ग्रामपंचायत, भरपूर तुम्ही कार्यकाळ म्हणजे विकास कामं वगैरे केले असेल, काय काय केले कामं तुम्ही?
हो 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 केले. आम नमस्कार. प्रथम मी माझं नाव रेश्मा सोमनाथ इंगवले, मी बोंबाळे गावचे सरपंच बोलते. मी पहिल्या तीन वर्षात तीन कोटी रुपये चा निधी आणला, तो व्यव पूर्ण खर्च करून ते कामं व्यवस्थित केले. प्रत्येक कामात आम्ही दहा टक्के जास्त काम करून घेण्यात आलेलं आहे. आणि आता अजून चार पाच कामे चालू आहेत. चार बंधाऱ्याची कामं झाले आहेत पूर्ण.
आणि आता जलजीवनचं अठ्ठ्याहत्तर लाखाचं काम चालू आहे.
अच्छा, काय काय कामं केली म्हणजे अंतर्गत?
एक विहिरी विहिरीचं काम चालू आहे आता, म्हणजे पूर्ण विहिरीचं काम झालं आहे, व वरती रिंग रिंगचं काम चालू आहे आणि पाईपलाईन झाली पूर्ण गावातून.
हां. हं.
आता टाकीचं पा एक पाण्याची मोठी टाकी चालू आहे.
हां.
आणि आता आणि तिथून परत ना जिथे ज्या ज्या ठिकाणी पाईपलाईन ठेवली ती पाईपलाईन करायची आहे. आणि रोडचं एक काम चालू आहे. परत ना काही काही छोट्या छोट्या जागेत आम्ही फ्लेवर ब्लॉक बसवलेत.
हां.
शाळेसाठी आम्ही दोन अंगणवाडी नवीन बांधले, त्याच्यासाठी डिजिटल अंगणवाडी केले.
अच्छा. आज अ, जागतिक महिला दिन, तर अ, जाणून घेणार आहोत तुम्ही एक अ, चांगलं म्हणजे एक ग्राम ब- बोंबाळे ग्रामपंचायत एक सदस्य, विद्यमान सदस्य आहे तुम्ही, आणि महिला दिनानिमित्त काय सांगाल तुम्ही? काय वार्डामध्ये कामं केली तुम्ही?
वॉर्डामध्ये आमच्या अंतर्गत गटारं झाले आहेत, त्या पद्धतीने घरकुलांची कामं भरपूर पद्धतीने झाले आहेत.
हां.
आणि गावाचा पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा म्हणजे आमच्या बॉडीने मिटवला तो. आतापर्यंत न मिटणारा जो प्रश्न होता तो पाण्याचा, तो मिटवला.
मिटवला. अच्छा.
आणि त्याच पद्धतीनं अंगणवाड्या झाल्यात.
आपण आता एक
अ, गेली मागच्या महिन्यात तुम्ही कुठल्या तरी एक अ, विकास कामाचं उ- उद्घाटन घेणार होता, मग काय म्हणजे काय ते ते पुढे ढकललं का?
हो घेणार एक वॉटर एटीएम बसवलेला आहे, एक पाण्याची टाकीचं बांधकाम झा चालू आहे आणि एक रोड झाला आहे, आपण दहा लाखाचा रोड केलेला आहे, तो कंप्लीट झाला आहे, त्याचं एक उद्घाटन घ्यायचं आहे.
हां. अच्छा.
एक चार पाच दिवसात ते घेण्यात येईल.
म्हणजे एकंदरीत अ, किती विकास कामं झालीत आतापर्यंत एक स- चार वर्षात?
आता आत्तापर्यंत भरपूर झाले, नाही म्हटलं तर आपण तीन तीन करोड रुपये खर्च केलेत आणि अजून पण कामं चालूच आहेत, चालूच आहेत.
चालूच आहेत. महत्वाचं पाणी समस्या भेडसावत होते, नळ पाणी पुरवठा वगैरे.
हो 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 एवढी पाणी समस्या होती की आमच्या गावाला पंधरा दिवसातून एकदा पाणी येत होतं, पण आता अशी अवस्था आहे की पाणी आम्हाला स संपणारच नाही एवढं.
अच्छा.
म्हणजे जलजीवनचं आम्ही नवीन काम केल्यापासून चांगलं जलजीवनमधून केलंय आम्ही ते जलजीवनचं काम आम्ही मंजूर करून आणलं, ते आता अठ्ठ्याहत्तर लाखाचं ते काम आहे.
कुठल्या योजनेतून झालं ते? जलजीवनमधून. अच्छा. दुसरं एक असं आहे प्रश्न आहे ते अ, स्मशानभूमीची एक भिंत पडली होती, त्यावेळी बरोच अ, आम्ही आवाज उठवला होता प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, त्याचं काम झालं का ते?
आपण स्मशानभूमी ती पहिली पूर्ण करून टाकली, तर नवीनच केली, नवीन केली एक स्मशानभूमी, एक शेड झालं नवीन.
काढून टाकली, आता नवीन केली. अच्छा.
आता सुशोभीकरणाचं काम आलंय मंजूर होऊन दहा लाखाचं, तिथे आता सुशोभीकरण करण्यात येणार आहे.
हां.
नमस्कार, माझं नाव वर्षा भास्कर तावडे.
हां.
मी महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सातारा स्थापित अस्मिता लोकसंचलित साधन केंद्र वडूज हे आमचं ऑफिस तालुक्याच्या ठिकाणी आहे.
अच्छा.
आमचे छत्तीस गावामध्ये काम चालू आहे.
अच्छा.
त्यापैकी माझ्याकडं कातरखटाव क्लस्टर आहे, तर त्या क्लस्टरमधले अकरा गावं माझ्याकडे आहेत.
हां.
तर त्याच्यामध्ये हे बोंबाळे गाव आहे. तर आमचं काम असं आहे की महिलांचं
हां.
सक्षमीकरण.
महिलांचं सक्षमीकरण करणे, महिला आर्थिक, सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे.
सक्षम झाली पाहिजे.
तर याच्याकरता आमचं काम चालू आहे. आणि नुसतं सक्षम नाही तर त्या महिलांना उद्योग व्यवसाय पण हाताला मिळाला पाहिजे.
अच्छा.
त्याच्यासाठी आम्ही आता सध्या काम सुरू केलेलं आहे.
बरं, आता किती किती कुठल्या गावात तुम्ही आतापर्यंत म्हणजे असं योजना राबवली?
अकरा म्हणजे अकरा गावात माझं काम आता सध्या चालू आहे.
चालू आहे अकरा तालुक्याच्या ठिकाणी.
तर हो,
जिल्ह्यात अं, आहे का खटाव तालुक्यासाठीच आहे?
पूर्ण महाराष्ट्रभर आमचा हा कार्यक्रम चालू आहे.
महाराष्ट्रभर. तुमचं म्हणजे तालुक्यापुरतं आहे का जिल्ह्यापुरतं आहे? तुम्ही आता इकडं
मी आत्ता अकरा गावांपुरतं क्लस्टर,
अकरा
तालुका तालुका.
तालुका लेवलचं क्लस्टर माझा आहे कातरखटाव.
तालुक्यापुरतं. अच्छा.
अ, मी महिला दिनानिमित्त जास्त काही सांगू अ, सांगत नाही आहे, पण जसे की प्रत अ, संभाजी महाराजांना येसुबाईंनी अ, आयुष्यभरासाठीची साथ दिली किंवा अ, त्यांच्यानंतरही त्या स्वतःच्या पायावरती ठाम अ, उभ्या राहिल्या, तसंच गावातील प्रत्येक महिलेने आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी किंवा गावाचं अस्तित्व टिकवून राहण्यासाठी स्वतः ठामपणे अ, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
ओके. आज अ, सरपंच मॅडम, आज जागतिक महिला दिन आहे, तर ह्याविषयी तुम्ही दोन शब्द काय बोलाल? महिलांना काय एक संदेश द्याल तुम्ही?
आज महिला आज आजकालची महिला झाशीची राणी म्हणून ह्या म्हणजे वावरते. आज जेंट्स लोकांच्या खांद्याला खांदा देऊन काम करते आणि खरंच ह्या दुनियेत जेंटला म्हणजे लेडीजच अशी पाहिजे सक्षम की ती काम करते आणि खरोखरच ह्या दुनियात जेंट्सपेक्षा लेडीजच काम करते.
हां.
आणि माझा एकच संदेश संदेश आहे की त्यांनी असंच केलं पाहिजे काम आणि स्वतः सक्षम राहिलं पाहिजे.
अच्छा. महिलांनी स्वतः सक्षम राहिलं पाहिजे.
सक्षम राह राहिलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.